नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे गाई चारितो, कोणी म्हणे वासरे सोडितो, कोणी म्हणे गाई चारितो, कोणी म्हणे वासरे सोडितो. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे वासुदेवाचा, कोणी म्हणे नंदराजाचा, कोणी म्हणे वासुदेवाचा, कोणी म्हणे नंदराजाचा. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे गोपिकेचा, कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे गोपिकेचा, कोणी म्हणे राधिकेचा. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा.
कोणी म्हणे सिंके तोडितो, कोणी म्हणे मडके फोडितो, कोणी म्हणे सिंके तोडितो, कोणी म्हणे मडके फोडितो. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण तान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे शारंग पाणी याची लीला त्रिभुवनी, कोणी म्हणे शारंग पाणी याची लीला त्रिभुवनी. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळतान्हा गोकुळात घाली धिंगाणा. धन्यवाद.